नमस्कार मॅडम.
नमस्कार.
सातत्य आणि जे प्रयत्न आहेत ते दोन्ही बरोबर हातात हात घालून चालतायत मॅडम. <laughs> त्याच्यामुळे खूप फरक पडला चेहऱ्यात.
Yes,
नाही मॅडम, तुमचा क्लास म्हणजे काय कोण जाणे, पण तुमच्या क्लासची नाळ कुठेतरी आमची बांधली गेली आहे की तो चुकला नाही की खूप चुकल्या चुकल्यासारखं होतं.
thank you.
त्याच्यामुळे खरंच म्हणजे एवढं सातत्य आहे की मनापासून नाही एक ऊर्जा येते की आपण जे काही करतो ते खरंच प्रामाणिकपणे करतो आणि आपल्या शरीरासाठी करतो. हे तुमच्या क्लासमुळे जाणवलं. कारण एवढे दिवस आम्ही काय करायचो, चला आपल्यासाठी कुठे वेळ आहे असं, वेळ हा निमित्त होतं, पण आता नाही. आता हे जे टायमिंग आहे ना, आहे की ते चुकवायला मनच होत नाही, एवढं बसलेलं आहे मॅडम. <laughs> अगदी मनापासून. त्याच्यामुळे खूप बरं वाटलं की तुमचे सकाळचा योगा माझा ऍडजस्टमेंट करते, त्याच्यानंतर आणि आता संध्याकाळचे क्लास मॅडम, खूप फरक जाणवला.
Thank you so much ma'am.
Thank you madam. आणि उद्याच्या गुरुपौर्णिमेच्या पण तुम्हाला आज ऍडव्हान्स मध्ये शुभेच्छा madam.
Yes, thank you so much. Thank you, thank you.
<laughs> Okay.